नमस्कार मित्रांनो, आजच्या समाजामध्ये आपण नेहमी वावरताना असं बघतो की आजच्या स्थितीमध्ये स्मोकिंग आणि सोशल ड्रिंकिंग याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. बरीच माझ्याकडं जेव्हा मित्र मित्र आम्ही जेव्हा बसतो तेव्हा जर मी त्यांना बोललो की मी ड्रिंक घेत नाही तर खरोखर ते माझ्यावर जोक करतात किंवा माझ्याविषयी हसतात. मग त्यांच्याबरोबर बसून काही ते thirty M L sixty M L एखाद्या वेळेस घ्यावंच लागते आणि त्यांना पण म्हणजे म्हणजे नाराज न करता आपण सोशल लाईफमध्ये आपण केव्हा आपण ॲडिक्शन होऊन जातं आपलं हे आपल्यासुद्धा आपल्याला कळत नाही. तर मित्रांनो, या लैंगिक विषयी आणि स्मोकिंग ॲडिक्शन आणि अल्कोहोलिक ॲडिक्शनचं काय रोल आहे, त्यांचं काय कनेक्शन आहे, याविषयी आज तुम्हा तुम्हाला मी थोडक्यात तुम्हाला माहिती द्यायचा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला नेहमी शास्त्रोक्त मार्गदर्शन द्यायचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, स्मोकिंगमुळं काय होतं की आपल्या जे आर्टरीज असतात त्या थोड्या हार्ड होतात आणि त्याच्यामध्ये कुठे आर्टरीमध्ये कु एंडोथेलियम लेअरला कुठेतरी ते डॅमेज करतात आणि एंडोथेलियममध्ये मायक्रो इंजुरी झाल्यामुळं आपल्या रक्तवाहिन्यामधली जे चरबी असते किंवा कोलेस्ट्रॉल असतं ते त्याला त्या रक्तवाहिन्यामध्ये जाऊन चिपकून बसतं आणि ते चिपकून झाल्यानंतर कुठेतरी नॅरोईंग ऑफ the artery होतं. ज्या आर्टरीज आपल्या इंद्रियाला रक्तपुरवठा करतात त्या आर्टरीमध्ये जाऊन जर समजा ते कोलेस्ट्रॉल जमा झालं तर डेफिनेटली आपल्याला इंद्रियाकडे रक्तपुरवठा कमी होतो आणि त्यामुळं आपल्याला नपुसंगता येते. आणि ड्रिंकिंगमुळं किंवा वाईन म्हणा किंवा अल्कोहोल म्हणा यामुळं काय होतं की आपलं जे ब्रेन असतं, जे आपलं म आपण आपल्याला सेक्स करण्यासाठी जे स्टिम्युलेशन पाहिजे, जे आपल्याला इच्छा पाहिजे, जे भावना पाहिजे ते दाबून टाकतं आणि त्यामुळं त्या अल्कोहोलमुळं पण आपल्याला नपुसंगता येते. हे पूर्ण शास्त्रीयुक्त आजपर्यंत सिद्ध झालेलं आहे. तर माझा बोलण्याचा उद्देश एकच आहे की माझ्याकडं दहा पेशंट येतात, त्याच्यापैकी आठ लोकांना तंबाखू किंवा स्मोकिंग किंवा ड्रिंकिंग यांचं ॲडिक्शन असतं. जेव्हा मी त्यांना ते सांगतो की तुम्हाला शंभर टक्के बंद करावं लागेल तर माझ्यासमोर तर हो बोलतात, पण ते बंद करताना दिसून येत नाही. आणि त्यांच्यामुळं मला जे मी मी त्यांच्यावर जे उपचार करतो मला जितके रिझल्ट एक्सपेक्टेड असतात, जेव्हा ते सेकंड टाईम फॉलोअपसाठी येतात तेव्हा तितके रिझल्ट न मिळाल्यामुळं ते पण नाराज होतात आणि मी पण नाराज होतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला लैंगिक समस्यापासून दूर राहायचं असेल तर आजपासूनच तुम्ही स्मोकिंग, ड्रिंकिंग आणि टोबॅको च्युइंग हे जर तुम्ही बंद केलं तर डेफिनेटली तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये एकदम चांगलं बहार येऊ शकते किंवा चांगलं सुंदर तुमचं घडू शकतं, हे इतकं लक्षात ठेवा. कारण की कोणत्या स्त्रियांना आपल्या समाजामध्ये या तिन्ही गोष्टी जर तुम्ही करत असाल तर डेफिनेटली तुम्हाला ते हेट करतील, लाईक करणार नाहीत आणि त्यांना कुठेतरी सेक्स करताना त्यांना त्यांची दुर्गंधी येईल, तर त्याच्यामुळं तुमचा कुठेतरी बेडवरच तुमचा म्हणजे सेक्शुअल लाईफमध्ये काहीतरी तुम्हाला डिस्टर्बन्स होऊ शकतं. म्हणून मित्रांनो, आज तुम्हाला एक मी रिक्वेस्ट करीत आहे की या कोणत्याही गोष्टीची सवय तुम्हाला असेल तर माझ्या दवाखान्यात येण्याच्या अगोदर तुम्ही हे बंद करून जर आलात तर मला उपचार करण्यास अजून मला हेल्प होईल. धन्यवाद मित्रांनो.